Hello, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? आशा करते तुम्ही सगळे आनंदात असाल. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर सायंकाळच्या वेळेला ना मी थोडंसं बाल्कनीचं काम काढलं होतं. काही ना नवीन कुंड्या आणल्या होत्या आणि मागे बघा रबर प्लांट आणि झिझी प्लांट वगैरे आणला होता. तर त्या झाडांची ना रिपॉटिंग करायची राहिली होती, तर आज त्याचीच रिपॉटिंग मला इथे करायची आहे. कारण जेव्हा ते झाडं आणले त्यावेळेला ना घरी रिनोव्हेशनचं काम चालू होतं आणि त्यानंतर मग तब्येत बरी नव्हती, तर त्यामुळे मग हे जे काम आहे तर ते मागे पडलं. तर म्हटलं चला, खूप दिवस झाले झाडांची रिपॉटिंग काही केलेली नाही, तर झाडांची रिपॉटिंग करायला घेतली आहे मी इथे. तर बघा ज्या कुंड्या असतात ना, तर आधी त्यांचे जे छिद्र आहे तर ते व्यवस्थित करून घ्यायचे. कारण बघा झाडांचं जे पाणी आहे तर ते व्यवस्थित ना खाली म्हणजे खाली आल्या पाहिजे. झाडांमध्ये पाणी जर साचून राहत असेल तर झाडं खराब होतात. तर म्हणून मग आधी ना झाडांचे जे छिद्र आहे तर ते व्यवस्थित त्यांना म्हणजे असं होल करून घ्यायचं आणि त्यानंतरच मग झाडं लावायचे. तर कुंड्यांना ना छान असे छिद्र करून घेतले आणि त्यानंतर मग इथे माती भरून झाडं लावण्याचं काम माझं चालू आहे. तर हे बघा दोन तीन दिवसाच्या आधी ना मी माहेरी गेलेली, तर तिथून हे एक गोकर्णाचं झाड मी आणलं होतं, अपराजितासुद्धा म्हणतात याला. तर ते झाड मी आणलेलं होतं, तर ते झाड इथे लावणं माझं चालू आहे. आणि याला बघा छान अशी ना निळ्या रंगाचे फुलं येतात आणि महादेवांना ते फुलं म्हणजे चढतात आणि अशी वेली जाते त्याची. तर म्हणून मग ते झाड मी इथे लावलेलं. आणि त्यानंतर बघा जे दुसरं रबर प्लांट आहे तर त्याचीसुद्धा रिपॉटिंग करायची होती. कारण जी कुंडी आहे रबर प्लांटची, म्हणजे बघा नर्सरीवाले जे पॉट देतात तर ते ना अगदी छोटे असतात, तर त्यामुळे मग घरी आल्याच्या नंतर ना लगेच आपल्याला त्याची रिपॉटिंग करावी लागते. कारण नर्सरीमध्ये जेव्हा हे झाड राहतं तर त्यावेळेला बघा ते छान असे म्हणजे खत जे हे लिक्विड फर्टिलायझर वगैरे आहेत तर ते त्यांचं देणं चालू असतं. पण घरी आल्याच्या नंतर आपल्याला त्याची प्रॉपर जी केअर आहे तर ती माहिती नसते. तर त्यामुळे त्या लहान पॉटमधून काढून मोठ्या पॉटमध्ये त्या झाडांची जी रिपॉटिंग आहे तर ती करून घ्यायची. तर इथे सुद्धा बघा म्हणजे हे जे झाड आहे तर झाड बऱ्यापैकी मोठं आहे आणि त्याचे जे मुळं आहेत तर ते सुद्धा बऱ्यापैकी वाढलेले आहेत. तर त्यामुळे जेव्हाही बघा अशा मोठ्या झाडांची आपण रिपॉटिंग करतो तर त्यावेळेला त्याच्या बुडामध्ये जी माती लागलेली असते तर ती बघा ती ना नर्सरीची जी माती आहे तर ती चिकट माती असते, तर ती माती ना आधी काढून घ्यायची. म्हणजे जेव्हा आपल्याला घरी रिपॉटिंग करायची असते त्यावेळेला ती चिकट माती ना आधी काढून घ्यायची आणि त्यानंतरच मग रिपॉटिंग करायची. आणि झाड जर मोठं असेल तर कुंडीमध्ये ना माती म्हणजे खूप अशी घ्यायची नाही. झाड ठेवायच्या वेळेला कुंडीमध्ये जेव्हा आपण झाड ठेवतो तर त्यावेळेला माती थोडीशी कमी ठेवायची, नाहीतर मग बघा होतं काय की झाड जर मोठं असेल आणि आपण जर वरचे वर जर झाड लावलं ना तर ते झाड हवेनी म्हणजे त्याचे जे मुळं आहे तर ते अगदी सैल पडतात आणि झाडांचे मुळं सैल पडले की झाड सुकायला लागतं, तर त्यामुळे मग ते झाड खराब होतं. तर म्हणून मग बघा मोठ्या झाडांची जेव्हा आपल्याला रिपॉटिंग करायची असते तर कुंडीमध्ये म्हणजे अगदी खालच्या बाजूला माती थोडीशीच ठेवायची, त्यामध्ये ते झाड ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारे त्यामध्ये ना माती भरत जायचं. आणि जेव्हा आपण माती भरतो तर बघा अगदी प्रेशरने दाब देत ही माती भरायची, म्हणजे मातीमध्ये बघा हवा राहायला नको किंवा एअर बबल्स राहायला नको, त्यामुळे सुद्धा आपलं झाड खराब होतं. तर म्हणून मग व्यवस्थित ना असा दाब देत माती भरायची आणि झाडाचे जे मुळं आहेत तर ते पूर्ण अगदी असे पॅक करून घ्यायचे. तुम्ही बघू शकत असाल की कशा प्रकारे इथे मी माती भरत आहे. तर बघा या झाडांना लावण्यासाठी ना आपण कोकोपीटचा सुद्धा वापर करू शकतो. माझ्या इथे कोकोपीट नाही आहे तर त्यामुळे मग मी ना मातीच इथे म्हणजे मातीमध्येच हे झाड लावत आहे. आणि पाण्याची जर व्यवस्थित आपण काळजी घेतली तर बघा मातीमध्ये सुद्धा हे जे झाडं आहे तर ते छान असे सर्वाईव्ह करतात. आणि गार्डनिंगसाठी बघा पुन्हा एक टिप्स तुम्हा तुम्हाला सांगते. जर तुमची बाल्कनी छोटी असेल आणि झाडं जर तुमच्या इथे जास्त असतील तर त्यावेळेला बघा ह्या ज्या चौकोर कुंड्या असतात ना तर चौकोर कुंड्यांचाच वापर करायचा. कारण जेव्हा गोल कुंडीमध्ये आपण झाड लावतो तर त्याचा बघा खालचा जो भाग आहे तर तो अगदी छोटासा असतो, पण वरचा जो भाग आहे तर त्याचा घेर ना बऱ्यापैकी असतो. तर ते जे त्या ज्या कुंड्या आहेत तर त्यांना जागा खूप सारी घेतात. तर त्यामुळे मग ना लहान बाल्कनीमध्ये ना चौकोर कुंड्याचाच वापर करायचा शक्यतो, कारण चौकोर कुंड्या ज्या आहेत तर त्या अगदी व्यवस्थित ना अशा एकाला एक चिपकून बसतात. तर त्यामुळे बघा जागा त्यांना फारशी लागत नाही आणि खालून वरपर्यंत अगदी इक्वल सरफेस असतो. तर त्यामध्ये बघा खालचा भाग ना बऱ्यापैकी मोठा असतो, तर त्यामध्ये जे झाडांचे मुळं आहेत तर ते सुद्धा बऱ्यापैकी पसरतात आणि झाडसुद्धा छान ग्रो होते. तर म्हणून मग कुंड्या ज्या आहेत तर त्यांना चौकोर कुंड्यांचाच वापर करायचा. तर बघा दोनही झाडांची रिपॉटिंग झालेली आहे आणि त्यानंतर जे म्हणजे जे पॉट खाली झालेले होते नर्सरीतून, ज्या पॉटमध्ये हे रबर प्लांटचं झाड मला मिळालेलं होतं तर तो पॉट खाली होता. तर त्यामध्ये बघा ही जी मनी प्लांटची कटिंग आहे तर ती मी लावत आहे, कारण या अशा छोट्या पॉटमध्ये दुसरे झाड आपण लावू शकत नाही. तर जे मनी प्लांट आहेत तर त्यांचे जे मुळं आहेत ते काही जास्त पसरत नाहीत, तर त्यांच्यासाठी बघा अशा प्रकारचे जे छोटे छोटे पॉट असतात तर ते अगदी बेस्ट असतात. तर त्यामुळे इथे ना या लहान पॉटमध्ये ना मनी प्लांटची कटिंग मी लावत आहे. कटिंग कशा प्रकारे घेतली तुम्ही बघितलं असाल. एक पान आणि पानाच्या खालचा थोडासा डेटाचा जो भाग असते तर तो घेतला आहे आणि अगदी पान आणि तो थोडासा जो डेटाचा भाग होता तर तोच मी इथे या कुंड्यांमध्ये लावला. आणि पंधरा वीस दिवसाच्या नंतर बघा या एका एका पानामधून ना दोन दोन तीन तीन पानं छान असे ग्रो होतात. तर हे जे झाड आहे ना ते अगदी असं बुशी होतं आणि छान दिसतं जेव्हा आपण याला इंडोर ठेवतो. तर बघा हे ना मी किचनमध्ये ठेवण्यासाठी म्हणजे हे जे झाडं आहेत तर ते मी छोटे छोटे लावलेले. जे लाल पॉट आहे तर त्यामध्ये मागे बघा ॲग्लोनिमाचं एक झाड होतं तर ते तुटलं माझ्याच्यानी, तर त्यामुळे मग आता इथे ना हे थोडेसे मनी प्लांटचे जे झाडं आहेत म्हणजे मनी प्लांटची जी कटिंग आहे तर ती मी लावली. काही इथले पुन्हा बघा हे जे मनी प्लांटची जी कटिंग आहे तर ती वाचलेली होती तर तीच मी बघा एका पुन्हा कुंडीमध्ये लावली आणि त्यानंतर थोडीशी ही पाण्यामध्ये सुद्धा ग्रो करून घेते. कारण बघा हे जे झाड आहे तर ते अगदी इझिली ग्रो होतं, म्हणजे ज्यांना गार्डनिंग येत नाही, जे नवीन शिकणारे आहेत तर ते सुद्धा अगदी इझिली मनी प्लांट म्हणजे मनी प्लांटची जी कटिंग आहे तर ते लावू शकतात. आणि बघायला ना इतकं सुंदर दिसतं हे झाड, म्हणजे पाहायलाच बघा छान असं ना शो प्लांट आहे आणि अगदी लो मेंटेनन्स प्लांट आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची मेहनत आपल्याला लागत नाही, अगदी कमी याच्यामध्ये ना ते जे झाड आहे तर ते छान असं सर्वाईव्ह करतं. सोबतच बघा हे जे मनी प्लांटचं झाड आहे म्हणजे हे दुसरं झाड आहे मॉस्टिकवर मी हे लावलेलं, तर त्यामध्ये सुद्धा बघा खूप छान असे नवीन नवीन छोटे छोटे बेबी प्लांट्स निघत आहेत. तर ते सुद्धा मी मॉस्टिकवर व्यवस्थित असे बांधून घेतले, कारण बघा ते इकडे तिकडे पसरतात आणि मग आपण चालताना पायाच्या खाली येतात, तर त्यामुळे मग ते मॉस्टिकवर लावून घेतले. सोबतच ॲग्लोनिमाचं सुद्धा झाड खूप पसरलेलं तर त्यालासुद्धा व्यवस्थित बांधून घेतलं. तर बाल्कनीचं माझं जे काम आहे तर ते आटोपलं आणि जी बाल्कनी आहे तर ती बघा इतकी छान वाटते ना झाडांनी. तर चला आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच संपवते. आशा करते तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कुठे जरी आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला असंच मिळत राहील. व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून सांगत चला. आपण भेटूयात नंतरच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय, सगळ्यांना धन्यवाद. हर हर महादेव.